नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर चव्हाण आपणा सर्वांचं Pranil Group of Companiesमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आले पिकामधील कंदसड, मर रोग आणि तसेच आपण थोडक्यात त्याला बोलतो की आले लागणे याविषयी आपण बोलणार आहोत. तर सध्याच्या कंडिशनमध्ये आपणाला दिसून येते की बऱ्याच ठिकाणी कोरेगाव तालुक्यामधील काही भागामध्ये असं आढळून येते की मोठ्या प्रमाणात आलं लागलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं याचं कारण आलं लागणे, दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. ज्या ठिकाणी वॉटर लॉगिंग कंडिशन जिथं पाणी थांबले त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलं लागलेलं दिसते. ज्या शेतामधील प्लॉटमधील ड्रेनेज सिस्टम चांगले आहे अशा ठिकाणी प्रादुर्भाव कमी दिसतोय. पण याला आपण जो बाबा आम्ही Pranil Group of Company team आलं लागू नये या या विषयावर आम्ही सुरुवातीपासून काम करत आहोत कोरेगाव तालुक्यामध्ये. तर आम्हाला काम करत असताना असं आढळून आलं की आम्ही सुरुवातीला जे बाबा रिकमेंडेशन केलं, पोषक किट, संवर्धन किट, वाढीसाठी पोषक किट, जमिनीमध्ये जी काय बुरशी आणि कीड आहे याच्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवण्यासाठी आम्ही संवर्धन किट हे आम्ही शिफारस करत होतो. तर अशा स्थितीमध्ये आम्हाला त्या भागामध्ये आम्ही शेतकऱ्यांशी संवाद साधतोय, त्या ठिकाणी जाऊन येतोय, तर दिसून येते की बाबा ज्या ठिकाणी संवर्धन किट वापरले त्या ठिकाणी कुठलाही आलं लागलेलं दिसत नाही. बऱ्याच आम्ही शेतकऱ्यांना भेटलो आणि त्याच प्लॉटमध्ये बाबा वाढीसाठी आम्ही पोषक किट दिलेलं होतं, तिथं चांगल्या प्रकारची वाढ दिसते, फुटवा दिसतोय, आल्याची आता चांगल्या प्रकारे क्वालिटी पण दिसते. तर आता पुढे जाऊन आता जी काय काही ठिकाणी आले लागलेले आहेत त्याच्यावर योग्य नियंत्रणासाठी आपण टेरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं संवर्धन किट एकरी एक किट आपण ड्रिपद्वारे वापरू शकतो. आणि तसेच हे किट वापरल्यानंतर तुम्हाला दिसून येईल आठ दहा दिवसामध्ये जी काय मर होत आहे, कंदसड होत आहे, हा पूर्णपणे थांबलेला तुम्हाला दिसेल. या किटामुळे आपल्याला मातीमधील जे काय बाबा कीड आहे आणि बुरशी आहे याच्यावर चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण भेटते. तसंच आपल्याला आता पुढे जाऊन आता पाऊस पण कमी झालेला आहे, पुढे जाऊन आता आपल्याला जे बाबा काय उपसा कंडिशन आल्या याच्यामध्ये आपल्याला आल्याची योग्य वाढ आणि तसेच त्याची चांगल्या प्रकारची क्वालिटी आणण्यासाठी आपल्याला टेरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं पोषक किट वापरायचं आहे. तरी हे किट आपण एकरी एक किट ड्रिपद्वारे वापरू शकतो. धन्यवाद.